नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी दुकानात बसलेली आहे. तर आता कसं सीझन चालू झालं आहे, म्हणजे एक प्रकारे म्हटलं तर पावसाळा चालू झाला म्हणजे सीझन चालू होतं. तर आता पावसाळा चालू झाला आहे, लोकांनी पेरणी करायला सुरुवात केलेली आहे. तर आमचा सीझन आता चालू झाला आहे छान आणि गिऱ्हाईक पण यायला लागले आहेत आमच्या दुकानामध्ये. तर आज माझ्या सासूबाई जाणार आहेत गावाला, म्हणजे त्या अयोध्या दर्शनाला जाणार आहेत, तर तीर्थयात्रेला जाणार आहेत त्या. तर त्यासाठी मला जायचं आहे घरी. तर शचीचे बाबा येणार आहेत दुकानामध्ये आणि मी जात आहे तिकडे. तर चला मग भेटूया, बाय बाय.
तर मंडळी आम्ही घरी पोचलो आहेत. घरी म्हणजे अकोल्याला आमचं घर आहे, तर अकोल्याला आम्ही आता पोहोचलो आहेत. तर हे बघा इकडे शचीचं काय चालू आहे. आता त्यांनी सामान भरण्यासाठी बॅग काढून ठेवली बाहेर. हे स्वतःच ते बॅग घेऊन फिरते आणि त्याच्यात जाऊन बसून गेले. तर तिचे बाबा पण तिच्यासारखे लहान होतात आणि हे बघा काय त्याला गाडी गाडी घेऊन फिरवत आहेत.
चालली बाबू, कुठे चालली? गावला चालली का? कुठे चालली बाबू? गावला चालली? गावला चालली का? चालली कुठं तू? चालली कुठं? कुठं चालली तू? आ बाबू कुठं चालली तू? कुठं चालली?
बॅग दोन तीन वेळा जागेवर नेऊन ठेवली. तर शची परत परत जात होती, आणत होती, जात होती, आणत होती. शेवटी तिच्या बाबांनी तिला त्या बॅगमध्येच भरलं आणि चल मग तुला फिरवून आणतो. तर हे बघा पूर्ण घरभर फिरत आहेत ते आता. तिला माहितीच नव्हतं की आजी गावाला चालले आहेत म्हणून, नाहीतर ती त्या बॅगमधून निघलीच नसती. तिला पण आजीसोबत जायचं. तर आता बघू आजी जातील तेव्हा काय करते. शेवटी त्यांनी तिच्याकडून बॅग घेतली आणि सामान भरायला सुरुवात केली. हे बघा त्यांचं सामान पॅक सुरू आहे करणं. हे बघा कपडे वगैरे, खायचं सामान वगैरे असं सर्व सामान त्यांनी आता भरून ठेवलेलं आहे. तर बॅग आता रेडी आहेत, आता फक्त जायच्या बाकी आहेत. इकडे मी पण संध्याकाळच्या कामांची सुरुवात केली. मी माझा संध्याकाळचा रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सेंड केलेली आहे, तर प्लीज बघून घे जा. आता मी बनवत आहे सुक्या मिरच्यांची चटणी. त्यासाठी सुक्या मिरच्या घेतल्या थोड्या, त्या मिक्सरमधून बारीक काढून घेतल्या. त्यानंतर एका छोट्याशा कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये टाकायची लसूण जिरं पेस्ट. लसूण जिरं पेस्ट चांगली अशी गुलाबी रंगाची होऊ द्यायची. ती गुलाबी रंगाची झाली छान की त्यामध्ये जे आपण मिरचीचं बारीक बारीक म्हणजे जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, असं थोडंसं मिरचीचं जे वाटण काढलं होतं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, आता लसूण छान असा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता त्यामध्ये ते मिरचीचं वाटण आपण टाकणार आहोत. हे बघा, याचा थोडासा ठसका होतो, त्यासाठी गॅस बंद करून घ्यायचा आणि ते मिरचीचं वाटण टाकायचं. तेल गरमच राहतं, त्यामध्ये ते टाकून द्यायचं आणि त्याला चांगलं असं छान असं हलवून घ्यायचं. हलवून झालं, मिक्स झालं ते पूर्णपणे की त्यामध्ये थोडासा सांबार आणि मीठ टाकायचं आहे वरतून. त्यानंतर मग थोडंसं गॅस लावून बारीक गॅसवरतीच त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. जर आपण जास्त वेळ गरम केलं तर त्या जळण्याची भीती असते, त्यामुळे थोडंसंच गरम करायचं आहे. हे बघा, आणि सर्वात शेवटी मीठ टाकायचं आहे. तर असं सर्व झालं, आपली ही मिरचीची चटणी तयार आहे. तर आमच्या इथं रोज जेवणामध्ये चटणी लागतं, तर आम्ही ही मिरचीची चटणी वापरत असतो. चला तर मग आता मामाजी आणि शशीचे बाबा जेवण करायला बसले आणि इकडे आत्यांची पण निघायची तयारी आहे. त्यांनी डबा वगैरे पॅक करून दिला मी त्यांना, डबा घेऊन ते आता निघणार आहे. तर आमचा थोडासा फोटोशूट चालू होता आणि घरामध्ये मामाजींचे आणि शशीच्या बाबांचं जेवण चालू होतं. इकडे मी त्यांना आता नमस्कार केला. हे बघा, शचीसुद्धा नमस्कार करत आहे. मी नमस्कार केला तर तिनं पण नमस्कार केला. आणि आता यांच्या यांचंसुद्धा जेवण झालेलं आहे. यांनी आता त्यांना पैसे दिले खर्चासाठी, तर ते शशीनेच घेऊन घेतले. ते श देतच नव्हते त्यांना, नाही म्हणे मलाच दिलेले पैसे देतच नव्हते. नंतर यांनीसुद्धा नमस्कार केला आणि शुभमसुद्धा आलेला होता घरी, तर त्यानेसुद्धा त्यांना नमस्कार केला. यांनी केला तर तिला ती परत गेली, तिने परत नमस्कार केला त्यांना. जेवढे जण नमस्कार करतात ते ते परत परत नमस्कार करत होते. तर त्यांना स्टॉपपर्यंत सोडायचं होतं. तर हे बघा, शशीच्या बाबाला तिकडून फोन येत होते की बघ गाडी निघत आहे, या लवकर म्हणून. तर आता त्या निघणार आहे. हे बघा, आम्ही आता बाहेर आलो सर्व सर्व. आता मामाजी पण आता बाहेर येत आहेत. तर आता हे स्टॉपपर्यंत जाणार आहेत. शशीचे बाबा सोडून देणार आहे. तिकडे वातावरण पण खूप खराब झालं होतं, हवा सुरू झाली होती, सुसाट्याचा असा वारा सुटलेला होता. तर त्याच्यातच आता त्या निघत होत्या घरातून. आणि आता इकडे शशीचे बाबासुद्धा गाडी घेऊन आले. आता टू व्हीलरवरच त्यांना ते आमच्या गावात जे गजानन महाराजचं मंदिर आहे तिथपर्यंत सोडणार आहेत. तर हे बघा, आता निघाले आणि वेळेवरच काकासुद्धा आलेत. तर काकासुद्धा नमस्कार करते ना त्यांना. आमच्या गावातील गजानन महाराजच्या मंदिराच्या तर्फे जात आहेत हे अयोध्या दर्शनाला. तर आता निघत आहेत त्या. हे बघा, शशी आता मागे लागणार आहे जोरात. तर तिला आधी काही कळलं नाही काय चालू आहे म्हणून, पण आता ती रडेल खूप. तर तिच्या बाबाला बाय करते छान अशी. तर आजीलासुद्धा तिने आधी बाय केलं, पण नंतर आता जेव्हा गाडीवर बसल्या आणि आता निघतील तेव्हा बाईची मजा येणार आहे. तर हे बघा, आता ह्या निघल्या आहेत. शशीचे बाबा आता स्टॉपपर्यंत सोडून येतील त्यांना.
Bye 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 bye.
येते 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 येते
काय झालं बाळा, काय?
येते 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 अरे येते ना येते.
हे बघा स्टॉपवर पोहोचलेत सर्व जण, घाई करत आहे गाडीमध्ये बसायची. हे बघा अयोध्या दर्शन सोहळा, ही एक नंबरची गाडी आहे. तर अशा तीन गाड्या केलेल्या आहेत त्यांनी. तर आता जी सीट एक नंबरच्याच गाडीमध्ये होती. तर आता हे बघा यांनी जे जेवढे पण जण जात होते समजा त्या गाड्यांमध्ये दर्शनाला, त्यांची सर्व फॅमिली, सर्वांच्या घरचे त्यांची त्यांची फॅमिली आलेली होती त्यांना सोडायला. तर इथं पण शशीचे बाबा होते समजा. हे बघा हे आता बसलेले आहेत, खिडकीची सीट त्यांना भेटलेली होती. हे बघा आणि तिकडून गावंडे मावशीसुद्धा होत्या त्यांच्याजवळ बसलेल्या. ते एका सीटवर आहेत, दोघी आधीपासून खूप क्लोज फ्रेंड आहेत. तर हे बघा मोठी गाडी आहे छान. सर्वांना आरामदायक प्रवास झाला पाहिजे म्हणूनच त्यांनी अशा गाड्या केलेल्या होत्या. तर अशा ह्या तीन गाड्या आहेत आणि मिनिमम समजा शंभर दीडशे लोकं तर असतीलच त्यामध्ये, म्हणजे पूर्ण मिळून तिघं गाड्यांचे. तर असे आता ही सर्व मंडळी आता निघणार आहेत जायला. आपण बघू शकता आता मेन रोडवर आहे समजा, हा जो आमचा अकोला अमरावती रोड आहे मेन, त्या रोडवर गाड्या लागलेल्या होत्या. तिथं सर्व मंडळी ही बघा आपण बघू शकता सर्वांच्या घरचे त्यांना बाय करायला आलेले आहेत. तर इथे सर्व तिथं उभे होते आणि हवे रोड असल्या कारणानं साईडला उभे होते सर्व सर्व. आणि बस त्यांची गाडी निघाली आणि जोरात पावसाला सुरुवात झाली. हे बघा किती पाऊस, एवढं बरं आहे की शशीचे बाबा घरी पोचले होते, पोचले आणि पावसाला सुरुवात झाली. तर मंडळी आजचा ब्लॉग इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.